रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील अठरा लाख शिधापत्रिका रद्द, नेमके कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शिधापत्रिका धारकांना राज्य सरकारकडून अन्नधान्याचा पुरवठा केला जातो. मात्र यामध्ये असेही अनेक जण आहेत जे या योजनेचा गैरफायदा घेत आहेत. मोठी नोकरी आणि बलाढ्य पगार असून देखील शिधापत्रिकांच्या योजनांचा लाभ घेत आहेत. अशा सर्वांवर आता कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. राज्यातील तब्बल अठरा लाख रेशन कार्ड रद्द करण्यात आले आहेत. यामुळे अनेक मोठ अनेकांना मोठा धक्का बसलेला आहे. सध्या शिधा कार्डधारकांचे ई के वाय सी करणे सुरू आहे. यामध्ये शिधापत्रिका धारकांच्या संपूर्ण कुटुंबाची पूर्ण माहिती घेतली जात असून ओळखपत्र देखील घेतली जात आहेत. तसेच मृत्यू व्यक्तींची नावे शिधापत्रिकेतून कमी केली जात आहेत. यामुळे कुटुंबातील मृत्यू व्यक्तीच्या नावाने धान्य घेणाऱ्या लोकांवर देखील कारवाई केली जाणार आहे. त्याचबरोबर ई के वाय सीच्या या मोहिमेमुळे अनेक सरकारी अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विविध खाजगी कंपन्यातील गल्लेट पगारदार, व्यापारी व्यावसायिकाकडे सुद्धा रेशन कार्ड असल्याचे निद निदर्शनास आले आहे. दर महिन्याला मोफत मिळणाऱ्या धान्याचा लाभ घेतला जात होता. मृत्यू व्यक्तीच्या नावाने देखील धान्य कुटुंबाकडून घेतले जात होते. तर यावर आता वचक बसणार आहे, यावर आता कारवाई होणार आहे. तर यामुळे राज्यातील अठरा लाख शिधापत्रिका रद्द करण्यात आल्या आहेत.